मला आज एक भन्नाट गोष्ट सांगायची आहे. एका अशा मुलाची जो लहानपणीच इतका हुशार होता की शिक्षकही त्याचं कौतुक करत. त्याचं नाव काय? अरे बापरे, नाव ऐकलं की तुम्ही पण थक्क व्हाल. बाळ गंगाधर टिळक. हो हो, तेच आपले लोकमान्य टिळक. पण मी आज त्यांची मोठेपणीची गोष्ट नाही सांगणार. मी सांगतेय त्यांच्या लहानपणीची एक धम्माल, शहाणी आणि थोडीशी गमतीशीर गोष्ट, एका गणिताच्या वर्गातली. सकाळची शाळा सुरू झाली होती. टिळक लहान होते तेव्हा पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिकत होते. वर्गातच गणिताचा तास होता. त्यांचे शिक्षक एकदम कडक आणि हुशार. मुलं थोडी घाबरत, पण टिळक मात्र नेहमी शांत. डोळ्यात आत्मविश्वास चमकतच राहायचा. आज शिक्षक वर्गात आले आणि फळ्यावर एक प्रश्न लिहिला. पाच शेळ्या अठ्ठावीस दिवसांत एक शेत खाऊन संपवतात, तर वीस दिवसांत किती शेळ्या लागतील? वर्गात शांतता. कुणी उघडं तोंड करतं, कुणी खिडकीकडे बघतं, कुणी पेन चावतो, कुणी वहीत बोट फिरवतं, पण उत्तर काही सुचत नाही. शिक्षकांनी विचारलं,
कोणी सांगेल उत्तर?
कुणीही हात वर केलं नाही. सगळ्यांना वाटलं हे तर अगदी अवघड आहे. आणि तेव्हा मागच्या बाकावरून एक मुलगा उठतो. धोत्रात, डोक्यावर केस नीट विंचरलेले, डोळ्यात एक वेगळाच आत्मविश्वास. तो म्हणजे बाळ गंगाधर टिळक. शांतपणे म्हणाला,
सर, मी सांगू उत्तर?
शिक्षक थोडा हसले.
हो टिळक, पण लक्षात ठेव, अंदाज नको, नीट उत्तर पाहिजे.
टिळकाने स्लेट काढली, थोडी आकडेमोड केली, बोटं झपाझप चालू लागली. नंतर थोडा वेळ शांतता आणि मग टिळक म्हणाला,
सर, उत्तर आहे सात शेळ्या आणि एक तृतीयांश शेळी.
सगळ्यांच्या डोळ्यात प्रश्नचिन्ह. एक तृतीयांश शेळी? काय असतं ते? शिक्षकांनी विचारलं.
हे कसं?
टिळक म्हणतो,
सर, शेळ्या दररोज थोडा थोडा भाग खातात. दिवस कमी म्हणजे शेळ्या जास्त हव्यात. मी सगळं हिशेब लावलंय आणि हेच बरोबर उत्तर येतंय.
शिक्षक थक्क, एकदम शांत, आणि मग सगळ्या वर्गाकडे पाहून मोठ्यांदा म्हणाले,
हा मुलगा हे केवळ उत्तर देत नाहीये, हे शिकतोय, विचार करतोय. हेच खरं शिक्षण आहे.
त्या दिवसानंतर वर्गात सगळेजण टिळकांना गणितातला गुरुजी म्हणायला लागले. शब्दशः नाही, पण मनातल्या मनात सगळ्यांनी त्याला लहानसा शिक्षक मानलं. कोण म्हणतं लहान मुलं काही मोठं करू शकत नाहीत? जर तुमच्याकडे प्रश्न विचारायचा धाडस आणि उत्तर शोधायची जिद्द असेल, तर तुम्हीही एक दिवस टिळक होऊ शकता.
तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? टिळकासारखं शांतपणे विचार करणं तुमचं आवडतं का? कॉमेंट्समध्ये तुमचं उत्तर नक्की लिहा. आणि हो, अशीच पुढची धम्माल गोष्ट ऐकायची असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.